शिवराय, या राज्याचे सन्माननीय मंत्री भुजबळ साहेब काय म्हणतात ते एकदा तुम्ही एकदा ऐकून घ्या, त्यानंतर मी बोलतो.
तुम्हाला मराठा आरक्षण नको का? तुम्हाला 10% मराठा आरक्षण नको का? ते रद्द करायचं का? ते रद्द झालं तर EWS मध्ये तुम्ही 80-90% असता, ते तुम्हाला नकोच का? आणि पुढे ओपन मध्ये सुद्धा जे आहे 50% मध्ये खेळत असतात, ते तुम्हाला नकोच का? याचं उत्तर अनेक माजी मुख्यमंत्री आहेत, केंद्रात मंत्री झालेले आहेत, मराठा समाजाचे नेते, आमदार आहेत, खासदार आहेत, शिकलेले आहेत, ज्यांना हे समजतं त्यांच्याकडून मला उत्तराची अपेक्षा आहे.
आपण पाहिलं या राज्याचे मंत्री असणारे छगन भुजबळ काय म्हणलेत. छगन भुजबळ साहेब, तुम्ही स्वतःला समजायलात काय? या राज्यात, या देशाचे पंतप्रधान, राष्ट्रपती का या राज्याचे मुख्यमंत्री? तुम्ही एक मंत्री आहात, एवढं लक्षात ठेवा. आणि मंत्री हा कोण्या एका समाजाचा नसतो. आणि तुमची काय भाषा आहे? म्हणजे तुम्ही काय आहे काय समजायलात काय? द्यायचं का नाही म्हणजे काय तुम्ही देणार आहेत का? तुम्ही कोण आहेत? भुजबळ साहेब, तुमच्या हातात ते काहीच नाहीये, लक्षात येत आहे का? म्हणजे द्यायचं का नाही द्यायचं ही कोणती भाषा? अरे बाबा, तू तुझ्यापुरतं बोल. ते मराठ्यांना द्यायचं का नाही द्यायचं ही भाषा नाही वापरायची. हे तू कोण ठरवणारा? भुजबळ साहेब, तुम्ही ठरवू शकत नाहीत. जे या देशामध्ये विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं संविधान चालतं, ना की तुमची भाषा. त्यामुळे ती भाषा आणि काय गोष्ट का 10% दिलं दिलं म्हणजे काय? तुम्ही कोण देणार आहे? आम्ही आमचा संघर्ष करून ते मिळवलेलं आहे, तो प्रश्न वेगळा आहे. परत तुमचं म्हणणं आहे 10% EWS कुठं राहिले मराठ्यांना या महाराष्ट्रामध्ये 10% EWS? दुसरी महत्वाची गोष्ट, तुम्ही म्हणताय बाकीच्या 50% मध्ये खेळवतात. तुमचा आरक्षणाचा अभ्यास जरा कच्चा दिसतोय भुजबळ साहेब. या महाराष्ट्रामध्ये 52 + 10 + 10 या पद्धतीचा पॅटर्न या राज्यामध्ये चालू आहे आरक्षणाच्या बाबतीमध्ये. आणि तुम्ही कोणत्या 50% बद्दल खेळण्याच्या बाबतीत बोलतायत? आणि तुम्ही हे विचारतायत की ह्याचा प्रतिक्रिया कोणी द्यायची? जे माजी मुख्यमंत्री होते, केंद्रात मंत्री होते, त्यांनी द्यायची अशी तुमची अपेक्षा आहे. अरे जे केंद्रात मंत्री होते त्यांनी तर सगळा खेळ वाशिलाय ना मराठ्याचा. आता पुन्हा त्याला विचारायला लावतात का तुम्ही? जे केंद्रात मंत्री राहिलेत ना, आणि ज्या ज्या आमदारा खासदाराबद्दल बोलत आहात ना, आणि ज्या मुख्यमंत्र्याबद्दल तुम्ही बोलत आहात ना, 1-2 मुख्यमंत्री सोडले तर कोणत्याच मुख्यमंत्र्यांनी या मराठा समाजासाठी कार्य केलेलं नाही. आणि जर त्यांनी कार्य केलं असतं तर तुमच्यासारखे बोलले नसते. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, तुम्ही म्हणतायत ना आमदारा खासदाराच्या प्रतिक्रिया पाहिजेत, तर मग तुम्हाला एक प्रतिक्रिया आहे, त्या प्रतिक्रियेला जर तुम्ही उत्तर का टाळला, मग त्या प्रतिक्रियेला उत्तर देणं, तोही व्हिडिओ माझ्याकडे आहे, तो व्हिडिओ तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा दाखवतो.
आणि आता बातमी आहे आरक्षणासंदर्भात. छगन भुजबळ यांनी ओबीसींसाठी घेतलेल्या भूमिकेवरून शिवसेना आमदारांनी आता भुजबळांना थेट मंत्रिमंडळातून बाहेर काढण्याची मागणी केली आहे. छगन भुजबळांना मंत्रिमंडळातून बाहेर काढा अशी मागणी आमदार संजय गायकवाड यांनी केली आहे. तर भुजबळांनी शिंदे गटाच्या नेत्यांच्या मागणीवर मात्र बोलणं टाळल्याचं दिसलं.
एक मंत्रिमंडळातला सदस्य छगन भुजबळ साहेब ज्या पद्धतीनं तिरस्काराची भूमिका घेऊन आलेले आहेत, हा तिरस्कार हा बरोबर नाहीये आणि अशा मंत्रिमंडळाला तर मंत्रिमंडळात ठेवायला पण नाही पाहिजे, त्याला बाहेर केलं पाहिजे. तू शपथ घेताना राज्याच्या सगळ्या लोकांच्या हिताच्या गोष्टी करतात आणि इथं एका समाज तिरस्कार करतात. कुठल्याही मागच्या दाराने पुढच्या दाराने कुणाचं रिझर्वेशन काढलं.
ह्या आहेत आमदार संजय गायकवाड यांची भूमिका. आम्हाला अभिमान वाटतो संजय गायकवाड साहेब तुमचा. आणि तुम्ही म्हणलात ना शिकलेल्या आमदारा खासदाराची प्रतिक्रिया आली आहे ना, प्रतिक्रिया या छगन भुजबळला मंत्रिमंडळातून हाकलून टाका. मग जा ना हाकलून टाकायला. दिली ना प्रतिक्रिया. तुमची इच्छा होती ना की एका आमदारा खासदारानं प्रतिक्रिया द्यावी या विषयावरती, तर दिली आहे ना आमदार संजय गायकवाड यांनी प्रतिक्रिया, या छगन भुजबळला मंत्रिमंडळामधून हाकलून टाका. जर तो एखाद्या पर्टिक्युलर समाजाचा द्वेष करत असेल तर त्याला मंत्रिमंडळातून हाकलून टाका, ही भूमिका दिली आहे ना. संजय गायकवाड शिकलेले आहेत, आमदार आहेत, जर ते प्रतिक्रिया देत असतील तर भुजबळ साहेब तुम्ही आता जे चॅलेंज दिलं होतं ना ते चॅलेंज स्वीकारायला पाहिजे, बोलायला पाहिजे. तर बोललेत ना, दिलीत प्रतिक्रिया, हकलून द्यायला पाहिजे. जा मग हकलून. तुम्हाला अजितदादांनाही विनंती आहे, असे मंत्री कृपया पाळू नका जे एका विशिष्ट जातीचा या ठिकाणी द्वेष करतात. आणि जेव्हा तुम्ही मंत्री होत असतात त्यावेळेस शपथ घ्यावी लागते, मी कोणाचाही आकस करणार नाही, मी या राज्यातल्या सगळ्या नागरिकांसोबत समानतेची वागणूक देईल, ही शपथ घेता आणि मराठ्याच्या बाबतीमध्ये हा द्वेष देता की तुम्हाला 10% पाहिजे का नाही, येऊ नाही तेव नाही, ही भाषा चालत नसते भुजबळ साहेब. तुम्ही एक सुज्ञ मंत्री आहात आणि तुम्ही एका समाजाचा असा द्वेष करणं अति सर्रास चुकीची गोष्ट आहे. आणि मराठ्याच्या आमदारा खासदाराला सुद्धा विनंती आहे, जर एखादा मंत्री जर मराठ्यांच्या बाबतीमध्ये जर भूमिका घेत असाल तर तुम्ही काय घातलंय मग तुम्ही सुद्धा या ठिकाणी मराठा समाजाच्या बाबतीत बोलायला पाहिजे, मराठा समाजाच्या बाबतीत तुमची भूमिका या ठिकाणी स्पष्ट करायला पाहिजे. एक मंत्री जर या ठिकाणी मराठ्यांचा एवढा द्वेष करत असेल तर सत्तेमध्ये असणाऱ्या सुद्धा आमदारांना विनंती आहे, मराठ्यांच्या खास करून, जर एखादा मंत्री या पद्धतीची भाषा वापरत असेल तर तुम्ही सुद्धा या ठिकाणी आमदार संजय गायकवाड यांच्यासारखी या ठिकाणी प्रतिक्रिया द्यायला पाहिजे, ना की गप बसायला पाहिजे. जातीचा थोडा तरी स्वाभिमान ठेवा आणि संजय गायकवाड साहेबांसारखा या ठिकाणी आदर्श घ्या आणि बोला पटापटा, काही घेणे नाही. जर एक मंत्री जर सगळ्या मराठ्यांना जर या ठिकाणी त्यांची अवकात काढत असेल आणि या पद्धतीची भाषा बोलत असेल आणि तरी सुद्धा आपण शांत बसत असू तर या ठिकाणी मराठा जातीमध्ये आपण जन्म घेतलाय आणि आपण आमदार आहोत आणि खासदार आहोत याची आपल्याला लाज वाटली पाहिजे. आणि भुजबळ साहेब, मी काय अवतावरचा नाही, मी सुद्धा शिक्षित आहे. मग तुम्ही आमच्यासारख्याला विचारा ना की पाहिजे का नाही पाहिजे, द्यायचं का नाही द्यायचं, आमच्यासारख्याला विचारा ना. जे काही आमदार खासदार आहेत त्यांना घ्यायला विचारतात, जे तुमचेच आहेत ते समाजाचे कधी नसतात. काही बोटावर मोजण्या एवढे सोडले जर तर. त्यामुळे भुजबळ साहेब जरा मराठा समाजाच्या बाबतीमध्ये बोलताना थोडंसं तारतम्य बाळगा.
हा समाज शांत आहे, संत नाही. वेळेवर आल्यानंतर हा समाज प्रत्येकाची अवकात दाखवल्याशिवाय राहत नाही. त्यामुळे भुजबळ साहेब यापुढे प्रतिक्रिया समाजाच्या बाबतीमध्ये देताना थोडंसं जपून द्याव्यात एवढीच एक विनंती करतो. तूर्तशा या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सन्मानाने बोलतोय आणि यापुढे जर समाज या ठिकाणी समाजाच्या बाबतीत असं बोलत राहिलात तर निश्चितच आम्हाला आमची भूमिका बदलावी लागेल. तूर्तसा थांबतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. एक मराठा लाख मराठा.